नमस्कार, यस न्यूज महाराष्ट्रमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. कोल्हापूर महानगरपालिका व एकटी संस्थेमुळे एका बेघर व्यक्तीला मिळाले हक्काचे घर. गेल्या 2 ते 3 महिन्यांपासून निराधार अवस्थेत फिरत असलेल्या कोल्हापूर येथील फुलचंद ओसवाल, वयवर्ष 60, यांच्या शरीरावर ढास चावल्याने त्यांना मोठ्या प्रमाणात जखमा झाल्या असल्याने त्यांच्या शेजारी कोणी उभा राहण्याचे धाडस करत नव्हते. अशा अवस्थेत कोल्हापूर महानगरपालिका अंतर्गत सुरू असलेला निवारा टीमने ओसवाल यांना रेस्क्यू करून त्यांना CPR hospital या ठिकाणी उपचार करता नेण्यात आलं व उपचारादरम्यान बरे झाले असता त्यांना बेघर पुरुष निवारा शिरोली नाका या ठिकाणी दाखल करून त्यांचे समुपदेशन करण्यात आल्यानंतर त्यांच्या भाचीचा पत्ता सांगितल्यानंतर निवारा कर्मचारी जगदीश कांबळे व राहुल कांबळे यांनी त्यांच्या घरी जाऊन भेट देण्यात आली व फुलचंद ओसवाल यांची पूर्ण ओळख सांगून कोल्हापूर या ठिकाणी त्यांना त्यांच्या हक्काच्या घरी भाचीच्या स्वाधीन करण्यात आलं. सदर या मदत कार्यास पुष्पा कांबळे, अभिजित कांबळे, जगदीश कांबळे, रोहित दिघे यांनी मदत केली.